गेल्या आठवड्यात झालेल्या अतिवृष्टीने बीड, धाराशिव राज्याच्या ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांचे पीक, साठलेले धान्य, जनावरे तसेच उपजीविकांचे इतर वस्तू वाहून गेल्याने मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. या कठीण प्रसंगी एस टी कर्मचाऱ्यांनीही आपल्या शेतकरी बांधवांच्या पाठीशी उभे राहिल्याचे दिसत आहे. लाल परीचा भक्कमपणे उभं करण्यामागे गावोगावी शेतकरी बांधवांचा मोलाचा वाटा असल्याची भावना व्यक्त करत kalyan आग्रातील चालक वाहक कर्मचाऱ्यांनी आपल्या सप्टेंबर महिन्यातील एका दिवसाचा पगार मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी वर्ग करण्याचा निर्णय घेतला आहे. याबाबतचे पत्र kalyan एस टी आग्रा व्यवस्थापक महेश भोये यांना देण्यात आले आहे. सेवा शक्ती संघ, एस टी कर्मचारी संघ kalyan आग्रा यांच्या माध्यमातून देण्यात येत असून संघाचे अध्यक्ष आमदार गोपीचंद पडळकर यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आणि मुख्य मार्गदर्शन विक्की तरे यांच्या मार्गदर्शनाखाली हा पुढाकार घेण्यात आला आहे. तसेच पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी मदतीचा हात पुढे करताना फूल नाही पण फुलाची पाकळी म्हणून आमचेही योगदान असल्याची भावनाही कर्मचाऱ्यांनी व्यक्त केली आहे. Bureau report, Janshakti, Kalyan.